नमस्कार. सीता स्वयंवर, काळ त्रेतायुग, स्थळ जनकपूर मिथिला. मिथिलेच्या जनकपुरात गेले काही दिवस लगबग सुरू होती. कारणही तसंच होतं. मिथिलेचे राजाधिराज श्री जनक महाराज यांनी त्यांची कन्या जानकी अर्थात सीता हिचं स्वयंवर आयोजित केलं होतं. जनकपूर ही त्यांच्या मिथिला राज्याची राजधानी. संपूर्ण जनकपूर फुलापानांच्या सजावटीने अधिकच सुंदर दिसत होतं. घराघरांच्या भिंती सुंदर मधुबनी चित्रांनी अधिकच मोहक दिसत होत्या. शरद आणि शिशिर ऋतूत फुलणाऱ्या झेंडू, शेवंती, मधुवंती आदी कुसुमांचा गंध आसमंतात दरवळत होता. त्या पुष्पमालांनी घरं, दारं, मार्ग, उपमार्ग, प्रांगण सारं सारं सुशोभित झालेलं होतं. रस्ते रांगोळ्यांनी सजलेले होते. अखेर मिथिलेची लाडकी राजकन्या सीता हिचं स्वयंवर आयोजित करण्यात आलेलं होतं. श्रीध्वज जनक महाराजांचा प्रासाद तर अत्यंत सुंदर दिसत होता. त्याचे सोनेरी कळस तेजाने तळपत होते. प्रासादाच्या भव्य प्रांगणात प्रशस्त मंडप उभारला होता. त्याच्या मध्यभागी एका वेदिकेवर देवाधिदेव महादेवांचं पिनाक धनुष्य ठेवलेलं होतं. लोक मात्र त्याला शिवधनुष्य असंच म्हणत. महाराज जनक यांनी स्वयंवराचा पण घोषित केला होता. जो कोणी हे शिवधनुष्य उचलून त्याला प्रत्यंचा लावेल, सीतेचा विवाह त्याच्याशी करण्यात येईल. पिनाक धनुष्य म्हणजे साधंसुधं नव्हतं, साक्षात शंकर भगवानांचं धनुष्य ते. मिथिलेचे प्रजाजन कौतुकाने एकमेकांना सांगत की जानकी लहान असताना तिने खेळताना सहज म्हणून एकदा ते धनुष्य उचललं होतं. पण या व्यतिरिक्त अजूनपर्यंत हे कोणालाही शक्य झालेलं नव्हतं. स्वयंवर घोषित केल्यापासून अनेक राजकुमार, राजे यांनी हा प्रयत्न करून बघितला होता, पण छे, ते शिवधनुष्य जागेवरून तसूभरही हललं नव्हतं. अखेर राजा जनकाने स्वयंवराचं आमंत्रण धाडलं ऋषी विश्वामित्र यांना. त्याप्रमाणे विश्वामित्र आपले दोन शिष्य अयोध्येचे राजकुमार श्रीराम आणि लक्ष्मण यांच्यासह मिथिलेला पोचले. अयोध्येच्या या युवा राजकुमारांची कीर्ती एव्हाना सर्वमुखी झालेली होती. श्रीराम आणि लक्ष्मण येणार म्हणून सर्व सभा शिगोशीग भरलेली होती. प्रत्यक्ष महाराज जनक, स्वयंवर सभेचे सभापती बाणासूर, इतर अनेक राजे, राजकुमार आणि प्रजाजन यांनी स्वयंवर मंडप फुलून गेला होता. प्रासादाच्या वरच्या सज्जामध्ये प्रत्यक्ष राजकुमारी जानकी, तिच्या सखी आणि इतर राण्या आणि स्त्रीवर्ग उत्सुकतेने उपस्थित होता.
सभापतींनी परवानगी देताच श्रीराम आपल्या आसनावरून उठले. गुरु विश्वामित्र, महाराज श्रीध्वज जनक आणि इतर वडीलधाऱ्या मंडळींना त्यांनी वंदन केलं. शांतपणे आणि ठाम पावलं टाकत ते वेदिकेजवळ पोचले. डोळे मिटून भगवान शंकरांचं त्यांनी दोन क्षण स्मरण केलं. पिनाक धनुष्याला हलकाच स्पर्श करून नमस्कार केला. आपलं उत्तरीय काढून बाजूला ठेवलं आणि अत्यंत आत्मविश्वासाने त्यांनी दोन्ही हातांनी ते धनुष्य सहजच उचललं. श्रीरामाची पिळदार शरीरयष्टी, तेजस्वी कांती आणि राजस चेहरा सूर्यकिरणात न्हावून निघत होता. अजानबाहू राघवाने आपल्या डाव्या हातात भक्कमपणे ते शिवधनुष्य तोलून धरलं. उजव्या हाताने धनुष्याच्या दोन्ही टोकांना प्रत्यंचा गुंडाळून थोडा ताण दिला. तो काय, अहो आश्चर्यम! ते शिवधनुष्य पिनाक कडकड आवाज करीत मध्यभागी दोन तुकडे होऊन पडलं. रघुनंदनाने सस्मित वदनाने वेदिकेला पुन्हा नमस्कार केला. एक कटाक्ष वरील सज्जामध्ये बसलेल्या जानकीकडे टाकला. राजकुमारी जानकी लज्जा आणि आनंद यांच्या मिश्रणाने अधोवदन बसून होती. सर्व सभामंडप नव्हे नव्हे संपूर्ण जनकपूर, मिथिला नगरी, सारे प्रजाजन आनंदाने उत्साहाने श्रीरामांचा जयघोष करत गाऊ लागले. मिजो विवाह पंचमी दोन हजार पंचवीस. आजचा बोनस. मिथिला नगरीची आजची आमदार मैथिली ठाकूर हिचं एक अत्यंत सुंदर असं भजन आहे. याच प्रसंगाचं वर्णन करणारं उठो सीता शृंगार करो शिवधनुष्य रामने तोडा है. मी वीणाला नेहमीप्रमाणे फक्त चोवीस तासांची मुदत दिली. तितक्याच तत्परतेने, तडफेने आणि तजेलदारपणे वीणाने भजन गायलं आहे. पूर्वपीठिका. योगायोगाने मैथिली ठाकूर निवडून आल्यावर हे भजन मी पहिल्यांदा ऐकलं. तेव्हापासून लिहायचं मनात होतं. नेमकी काही दिवसांपूर्वीच विवाह पंचमी म्हणजे रामसीता विवाहाची तिथी होती वगैरे मला काही माहिती नव्हतं. प्रभू रामच लिहून घेतात माझ्याकडून ते असं. इदं नमम. नमस्कार.